राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट पुणे शहराचे अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा अजितदादा पवार यांची पुणे व बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्त झाल्याबद्दल आनंद उत्सव साजरा केला याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी अधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने उपस्थित होते कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्राला <गराय> अपेक्षित होत हेच खऱ्या अर्थानं झालं असं परिस्थिती पुणे जिल्ह्याचं आणि बीडचं पालन आदरणीय असं आनंद कार्यकर्त्यांना निश्चितपणे झालेलं आहे पुण्यामुळे खऱ्या अर्थानं हा जनरेट पुणे शहरामध्ये होत आहे आणि मला असं वाटतं की विरोधा महाराष्ट्राला एक विचार देत असताना या पुण्याच्या विकासाला गतिमान करण्याचं सामर्थ्य आदरणीय अजित दादांमध्ये निश्चितपणानं आहे आणि दादा त्या पद्धतीचं काम आधी देखील केलेलं आहे आणि इथून पुढे देखील करतील परंतु कार्यकर्त्यांच्या वती आणि पुणेकरांच्या वतीनं दादांना माझं एक मागणे आहे की पुण्यातील वाहतूक व्यवस्थापन हे खूप चांगल्या पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे लोकांना याचा त्रास खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांना सहन करावं लागतो आणि दादा निश्चितपणाने याच्यावरती उपचार केल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतं आणि एक चांगलं काम करण्याची संधी पुन्हा एकदा दादांना पदावर पुण्याचे पालकमंत्री म्हणून आणि बीडचे पालकमंत्री म्हणून ती जबाबदारी दिली आहे याचा निश्चितपणे समाजाला या उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही दोन्ही पालकमंत्र्यांमध्ये पदा बीड बीडकडे लक्ष देता आता पुण्याकडे लक्ष कमी होणार नाही का असं काय होणार नाही तर ज्याच्याकडे महाराष्ट्र सांभाळण्याची ताकद आहे महाराष्ट्राची लागलेचं काय आहे दादांना चांगली माहिती आहे आणि या महाराष्ट्रामध्ये विकासाला गतिमान करण्याचं सामर्थ्य दादांमध्ये आहे त्यामुळे नुसतं बीड असं अजून आणखीन एखादी जरी जबाबदारी दादाने दिली दादा निश्चितपणाने पार पाडतील हा विश्वास मला या ठिकाणी लक्षात या शेवटी दादांची कार्यक्षमता आणि सर्वसामान्य माणसाला एक विश्वास निर्माण झालेला आहे या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुती होईल अथवा नाही होईल परंतु आमची स्वतःची देखील पुणे शहरामध्ये एक ताकद आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दादांची ताकद आहे आणि या ताकदीचा उपयोग या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही आणि दादा पालकपासून झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरामध्ये तुम्ही तुम्ही महायुतीचे घटक आहात आणि अजित पवार पालकमंत्री झाले म्हणून तुम्ही जल्लोष करतायत पण महायुतीतले इतर तुमचे घटक पक्ष कुणीच आले नाही या जल्लोषाला आम्ही महायुतीला आता या ठिकाणी राष्ट्रवादीचा जल्लोष आहे महायुतीच्या वतीने दादाचा एक वेगळा सत्कार देखील पुणे शहरामध्ये आयोजित केला जाईल या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळे जण दिसतील असा विश्वास मला या ठिकाणी नमूद करायचं वाटत